मित्रांनो, अर्जुन फायनली महिपतपर्यंत पोहोचणार आहे. यांनी पोहोचलेला आहे, कारण नागराज थ्रू तो महिपतपर्यंत पोहोचणार आहे. मित्रांनो, आता अर्जुनला डाऊट आलेला आहे. अर्जुनला वाटतंय की ही प्रिया मालदीवला जाण्याचा प्लॅन नाकारत का आहे? नक्कीच काहीतरी गोष्ट आहे यामागे, कारण अश्विनने मालदीवला जाण्यासाठी तिकीट काढलेले असतात, बुक केलेले असतात आणि प्रिया, कारण प्रियाला महिपतवर लक्ष ठेवायचं आहे, त्याच्यामुळे ती ते तिकीट नाकारते. ती बोलते की मी नाही येऊ शकत, मला शक्य नाही आहे. आणि अश्विनही फार चिडतो आणि प्रिया त्याच्यावर ओरडते. मग आता इथे सायली आणि अर्जुन विचारात पडतात की नक्की असं प्रियाचं कोणतं मोठं काम असेल, नक्कीच काहीतरी कारस्थान आहे यामागे. त्यामुळे आता त्यांना खूप मोठा डाऊट होतो तिच्यावर, कारण तिने मालदीवला जाण्यासाठीची तिकीटं नाकारली, तो प्लॅन नाकारला. आता अर्जुन सायलीला बोलतो की सायली, आता मी एक काम करतो बघ, आता मी ना नागराजच्या मागावर राहतो, कारण नागराज जिथे जिथे जातोय तिथे आपल्याला गेल्यावर नक्कीच तो महिपतपर्यंत नक्कीच आपल्याला पोहोचेल, कारण तो जिथे जाईल तिथे महिपत नक्कीच असेल आणि त्याच्या थ्रू आपण महिपतपर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. त्यामुळे अशा रीतीने अर्जुन आता नागराजच्या थ्रू महिपतपर्यंत पोहोचणार आहे. तर मित्रांनो, आता महिपत समोर आल्यानंतर सगळी काही कोडी उलगडणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला काय वाटतं, आता नागराजचं सत्य बाहेर येईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.